बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. प्रदीर्घ राजकीय नाट्यानंतर अखेर गोकुळच्या अध्यक्षपदाची माळ नविद मुश्रीफ यांच्या गळ्यात पडली. त्यामुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांना सत्तेपासून दूर ठेवण्याची खेळी चांगलीच यशस्वी ठरली. नामदार हसन मुश्रीफ यांचे सुपुत्र असलेल्या नविद मुश्रीफ यांचं नाव गोकुळच्या अध्यक्षपदासाठी अखेरच्या क्षणी पुढं आलं आणि काँग्रेसच्या नेत्यांचे मनसुबे धुळीला मिळाले. गेले काही दिवस खासदार dhananjay mahadik यांच्यासह आमदार अमल mahadik यांनी गोकुळचं अध्यक्षपद महायुतीच्या वाट्याला यावं यासाठी मुंबईच्या वाऱ्या केल्या होत्या. त्याला यश मिळालं असून जिल्ह्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होण्याचीही नांदी म्हणता येईल. दुसरीकडे दूध उत्पादकांच्या हिताचा कारभार होईल अशी ग्वाही नविद मुश्रीफ यांनी दिली.
Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ म्हणजेच गोकुळच्या अध्यक्षपदाची यावेळची निवड चांगलीच गाजली. थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत विषय गेल्यानं गोकुळच्या अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार याबाबत प्रचंड उत्सुकता होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुणालाही अध्यक्षपद द्या, पण महायुतीचा उमेदवार असावा असे स्पष्ट आदेश दिले होते. त्यामुळं आजच्या अध्यक्ष निवडीकडे लक्ष लागून राहिलं होतं. अशा परिस्थितीत गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील गोकुळच्या मुख्य प्रकल्पस्थळी आज संचालक मंडळाची बैठक झाली. दुपारी दोन वाजता सत्ताधारी गटाचे संचालक गोकुळच्या कार्यालयात आले. गोकुळचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सर्व संचालक बैठकीसाठी सभागृहात गेले. पुण्याचे विभागीय उपनिबंधक राजकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची बैठक झाली. आमदार सतेज पाटील यांनी दिलेला बंद लिफाफा गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांनी खुला केला. त्यामध्ये गोकुळच्या अध्यक्षपदी नविद मुश्रीफ यांचं नाव होतं. त्यानुसार नविद मुश्रीफ यांची बिनविरोध निवड झाल्याचं विभागीय उपनिबंधक राजकुमार पाटील यांनी जाहीर केलं. त्यानंतर विभागीय संचालक मंडळाच्या वतीनं नूतन अध्यक्ष नविद मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. कमी वयात आपल्यावर गोकुळच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आली आहे. सर्व संचालकांना बरोबर घेऊन दूध उत्पादकांच्या हिताचा कारभार करू अशी ग्वाही गोकुळचे नूतन अध्यक्ष नविद मुश्रीफ यांनी दिली.
सर्व संचालक मंडळांनी जी मी नवीन असून देखील आणि सगळ्यात ज्येष्ठाच्या नंतर सगळ्यात लहान वयाचा मीच संचालक आहे, त्यामुळे मला तिने सर्वांनी एकमतानं या ठिकाणी संधी दिली. त्या सर्व संचालक मंडळाचं आणि दूध उत्पादक सभासदांचं मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे. सर्व संचालकांना विश्वासात घेऊन पारदर्शी कारभार मी या ठिकाणी करीन. मी दूध संघाची गाडी देखील वापरणार नाही अशी मी घोषणा केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचा हा गोकुळ दूध संघ जा नावारूपाला आलेला आहे त्याला अजून मोठ्या प्रमाणात यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी माझा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न राहील. तुमच्या सर्वांची आशीर्वाद पाठबळ आई अंबाबाई मला देव अशीच मी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो.
दरम्यान गोकुळच्या अध्यक्षपदी नविद मुश्रीफ यांचं नाव जाहीर होताच मुश्रीफ समर्थकांनी गुलालाची उधळण करून जोरदार जल्लोष केला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, बिद्री साखरचे संचालक प्रवीण पाटील, प्रवीण भोसले यांच्यासह कागल तालुक्यातील कार्यकर्त्यांनी नविद मुश्रीफ यांचा सत्कार केला. तर सायंकाळी कागल शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडीला अनेक राजकीय कंगोरे होते. अगदी अखेरच्या क्षणी गोकुळच्या अध्यक्षपदाची माळ नविद मुश्रीफ यांच्या गळ्यात पडली. त्यामुळं जिल्हा बँक आणि गोकुळ अशा जिल्ह्यातील दोन प्रमुख सहकारी संस्थांची अध्यक्षपदं एकाच घरात आली आहेत. दुसरीकडे शाहू विकास आघाडी आणि काँग्रेसला गोकुळच्या अध्यक्षपदापासून वंचित राहावं लागलंय. त्यासाठी खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik यांनी पडद्यामागून सूत्र हलवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळंच गोकुळचा अध्यक्ष महायुतीचा असावा ही खेळी यशस्वी झाली आणि आमदार सतेज पाटील यांनाच नाईलाजानं नविद मुश्रीफ यांचं नाव पुढं करावं लागलं असं बोललं जात आहे. कारण नवीद यांची निवड झाल्यानंतर आमदार अमल mahadik आणि शौमिका mahadik यांनी सोशल मीडियावर अभिनंदनाची पोस्ट टाकून एक प्रकारे सतेज पाटील यांना शह दिलाय.